ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा निष्ठावान संवाद मेळावा नुकताच संपन्न झाला. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आणि लोकसभेमध्ये घवघवीत यश मिळविल्यानंतर प्रथमच पक्षाचा निष्ठावान संवाद मेळावा घेण्यात आला. नाशिक जिल्ह्यातील 15 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जयशंकर फेस्टिवल लॉन्स, छत्रपती संभाजीनगर रोड, पंचवटी, नाशिक या ठिकाणी मेळावा संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे, खासदार भास्कर भगरे, शहराध्यक्ष गजानन शेलार, गोकुळ पिंगळे, नाना महाले, नितीन भोसले, दीपिका चव्हाण, लक्ष्मण मंडले आदी उपस्थित होते. जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सेल अध्यक्ष, कार्यकर्ते उपस्थित होते. नाशिक जिल्ह्यातील सर्व मतदारसंघाच्या प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आढावा घेतल्यानंतर पूर्व विधानसभा मतदारसंघाचा देखील आढावा घेण्यात आला. पूर्व विधानसभा मतदारसंघासाठी अतुल मते आणि त्यांच्या समर्थकांनी मेळाव्यास उपस्थित होते. अतुल मते हे पूर्व विधानसभेसाठी इच्छुक असून मोठ्या संख्येनं त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. यावेळी आडगाव तसेच पूर्व विधानसभेतील सर्व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पूर्व विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा झेंडा फडकणार आणि आमदार निवडून आणणार असे शेकडो कार्यकर्त्यांनी यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना ग्वाही दिली. अतुल भाऊ मते हे पक्षाशी एकनिष्ठ आहेत. हुशार उमेदवार असल्यामुळे त्यांना पूर्व विधानसभा मतदारसंघाची त्यांना माहिती आहे. आडगावमधील तरुण, तडफदार, समंजस आणि प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारे व्यक्तिमत्व अतुल मते यांचा आडगाव आणि पूर्व विधानसभा मतदारसंघात त्यांच्या जनसंपर्क मोठा असल्यानं अतुल मते हे अनेक वर्षांपासून मतदारसंघात काम करत आहेत. कोविडसारख्या महामारीमध्ये अतुल मते यांनी अनेक कुटुंबांना मदत करत नागरिकांना मास्क आणि सॅनिटायझरचं मोफत वाटप केलं. साथीचे रोग उद्भवू नयेत म्हणून स्वखर्चाने विभागात धूर फवारणी केली. कोणतंही अधिकृत पद नसताना नागरिकांसाठी काम करत असता रक्तदान शिबिर, मोफत नेत्र तपासणी शिबिर, चष्मा वाटप शिबिर, मोफत शस्त्रक्रिया तसेच शेतकरी कृषी योजना, विधवा पेन्शन योजना, माझी कन्या भाग्यश्री आणि शिवजयंती, आंबेडकर जयंती, आडगाव महोत्सव या माध्यमातून समाजसेवक अतुल मते काम करत असतात. येणाऱ्या विधानसभेत नाशिक पूर्व मतदारसंघातून आमदार व्हावे अशी गावकरी, समर्थक आणि नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांची आणि नागरिकांची इच्छा आहे.
आज नाशिक या ठिकाणी 16 निष्ठावंतांचा या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी इथं निष्ठावंत कार्यकर्त्यांना सर्वांना बोलून सर्व पदाधिकाऱ्यांसह या ठिकाणी कार्यकर्त्यांना लोकसभेनंतर जो आपल्याला विजय मिळवला आहे, खरं बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये साधारणतः 3 मतदारसंघ आपल्याला अटॅच होतात आणि तिन्ही मतदारसंघामध्ये नाशिकमध्ये महाविकास आघाडीने खूप घवघवीत यश या ठिकाणी मिळवलेलं आहे आणि तिन्ही खासदार हे महाविकास आघाडीचे या ठिकाणी निवडून आले आहेत. या खासदारांच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर पहिल्यांदाच या ठिकाणी पाटील साहेबांचा हा दौरा झाला आणि या दौऱ्यामध्ये त्या सर्वांचा सत्कार घेऊन निष्ठावंतांना प्रेरित करण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी येणाऱ्या आगामी विधानसभेच्या ज्या निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या माध्यमातून युवकांना प्रेरणा देण्यासाठी या ठिकाणी आज ही बैठक, हा सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. आणि आपण सर्वच बघितलं की नाशिक जिल्ह्यातील सर्व 15 विधानसभा मतदारसंघातील सर्व इच्छुक उमेदवार असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित झाले आणि या कार्यक्रमाची सर्वांनी शोभा वाढवली. मी खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं आलेल्या इथं नाशिक पूर्व मतदारसंघातील असतील किंवा बाकीच्या सर्व मतदारसंघातील सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी आभार मानेल. आज आमच्या नाशिक पूर्व मतदारसंघातनं अनेक शेकडो कार्यकर्त्यांनी आमच्या पाटील साहेबांच्या, गजूनानांच्या आणि कोंडाजी मामा आवड असतील यांच्या सर्वांकडनं प्रेरणा घेऊन या ठिकाणी या पक्षात प्रवेश केलेला आहे. मी सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि नक्कीच आम्हाला पक्षाकडनं न्याय मिळून चांगल्या प्रकारचे काम करण्याची संधी इथं उपलब्ध होईल अशी आशा बाळगतो आणि या ठिकाणी आलेल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.